नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. महाराष्ट्र सरकारने आपल्या अर्थसंकल्पात दिलेल्या घोषणांपैकी एका घोषणेचा अध्यादेश म्हणजेच GR काढला आहे. प्रश्न असा आहे की गेल्या अनेक वर्षात शेतकऱ्यांच्या वीज बिलाची रक्कम वसूल होत नाही आणि महावितरणाला कारवाईही करता येत नाही. शेतकऱ्यांना मोफत वीज देणे कितपत योग्य आहे किंवा कितपत योग्य नाही याचे चर्वित चर्वण करण्यापेक्षा कोणत्या का मार्गाने होईना शेतकऱ्यांना मदत करता आली पाहिजे. काही तथाकथित नेते आणि विद्वान अशा प्रकारच्या वीज बिल माफीबद्दल दुखी आहे. ही सर्व मंडळी शेतीशी संबंधित नाही. हे सर्व लोक शहरात राहतात. पंचतारांकित किंवा सप्ततारांकित हॉटेलमध्ये एका दिवसासाठी हजारो रुपये सहज खर्च करतात. त्यांना राज्यातील बहुसंख्य शेतकऱ्यांच्या अडचणींची आणि समस्यांची कल्पना येऊ शकत नाही. या राज्यातील शेतकरी दररोज आत्महत्या करतायत. त्यांच्या उत्पन्नाचा आणि खर्चाचा मेळ बसत नाही. आसमानी आपत्ती आणि सुलतानी आपत्ती यांच्या चक्रव्यूहात शेतकऱ्याला अतिशय कठीण परिस्थितीत आपला गाडा हाकावा लागतोय. शेतकऱ्यांना आपला संसार चालवणेही अत्यंत कठीण झाले आहे. या परिस्थितीत महाराष्ट्र सरकारने 7.5 अश्वशक्तीपर्यंत क्षमतेच्या वीज पंप ग्राहक शेतकऱ्यांना पुढील 5 वर्षे मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाबद्दल आपल्या सरकारचे सर्वप्रथम मनापासून अभिनंदन केले पाहिजे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतलाय हे स्पष्ट दिसतंय. केंद्र सरकारने तर याबाबतीत आपल्या अंदाजपत्रकात फारसे काही दिलेले नाही. आता एप्रिल 2024 पासून मार्च 2029 पर्यंत राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना या वीज बिल माफीचा लाभ मिळणार आहे. राज्य सरकार महावितरणाला साधारणपणे 15,000 कोटी रुपये दरवर्षी प्रदान करणार आहे. हे अनुदान दिल्यानंतर महावितरणालाही आता वसूल न होणाऱ्या विजेच्या थकबाकीतून सुटका मिळेल. लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडक्या शेतकऱ्याला सरकारी औदार्याचा फायदा मिळणार आहे. कृषी वीज वापर दरवर्षी 40,000 दशलक्ष युनिट एवढा आहे. जवळजवळ लाख शेतकरी कृषी वीज पंपाच्या बिलाची रक्कम नियमितपणे भरू शकत नाही. आजच्या घडीला देशात 2 रुपये युनिट पासून वीज बिल लावले जाते. देशातील इतर ठिकाणच्या वीज बिलाच्या दरापेक्षा महाराष्ट्रातील विजेचे दर सर्वात जास्त आहेत. या महाग दरामुळेच आपल्या राज्यातील अनेक उद्योग दुसऱ्या राज्यात जात आहेत. आता सरकारने केवळ शेतकऱ्यांनाच मदत केली आहे असे नाही, तर वीज पुरवठा करणाऱ्या कंपनीलाही मदत केली आहे. आपल्या राज्यात कोणी एकेकाळी विजेचा तुटवडा होता. भार नियमन आपल्या पाचवीलाच पुजले होते, परंतु आता या दुष्ट चक्रापासून आपली सुटका झाली आहे. याचा लाभ आपल्या शेतकरी बंधूंना मिळणार आहे. त्यामुळे इतर कोणाच्या पोटात दुखण्याचे कारण असू नये. तसे पाहिले तर आम्ही फुकटेगिरीच्या विरोधातच आहोत, पण शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव नाही. शेतीसाठी लागणारे बियाणे, खते आणि कीटकनाशके यांचे दर गगनाला भिडलेले आहेत. अशा स्थितीत शेतकऱ्यांना निदान विजेचे बिल न भरल्यामुळे जो विजेचा झटका बसतो, किमान तो तरी आता बसणार नाही. हा निर्णय अत्यंत तातडीने घेतल्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय अजितदादा पवार हे अभिनंदनास पात्र आहे.
त्यांना शेतकऱ्यांसाठी व सामान्य जनांसाठी अधिकाधिक मदत करण्याची सद्बुद्धी मिळो आणि ती मिळेल अशी आम्हाला आशा आहे. शेतकरी हिताच्या या निर्णयाबद्दल सरकारचे त्रिवार अभिनंदन. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.